बोरगाव बस स्थानक परिसरात घाणीचे साम्राज्य, पट्टण पंचायतीचे अक्षम्य दुर्लक्ष. बोरगाव निपाणी तालुक्यातील महत्त्वाचे शहर आणि सीमा भागातील वर्दळीचे ठिकाण म्हणून ओळखले जाणारे बोरगाव येथील बसस्थानक परिसर सध्या घाणीच्या विळख्यात सापडलेला आहे. सार्वजनिक सुविधामध्ये बसस्थानक अत्याधुनिक असूनही परिसरातील सांडपाणी, हॉटेलांचे ड्रेनेज तसेच मोकाट डुकरांचा वावर यामुळे परिसरात दुर्गंधीयुक्त आणि गलिच्छ वातावरण निर्माण झाले आहे. पावसाळ्यामुळे बसस्थानकाच्या आजूबाजूला पावसाचे व सांडपाणी ठिकठिकाणी साचले आहे. विशेषतः कंपाऊंड पलीकडील भागात गटारीचे पाणी तुंबल्याने प्रचंड दुर्गंधी पसरली असून त्यामुळे डासांचा प्रादुर्भाव झपाट्याने वाढत आहे. परिणामी डेंग्यू, मलेरिया यासारख्या रोगांचा धोका अधिक वाढल्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. केंद्र सरकारकडून स्वच्छ भारत मिशनसाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला जात असताना बोरगाव पट्टण पंचायत मात्र बसस्थानक परिसरातील स्वच्छतेकडे दुर्लक्ष करत आहेत, अशी तक्रार प्रवासी आणि स्थानिक नागरिकांनी केलेली आहे. परिसरात मोकाट डुकरांचा वावर हा देखील गंभीर समस्या बनून बनला असून त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने परिस्थिती चिंताजनक बनली आहे. त्यामुळे ही समस्या कायमस्वरूपी दूर करण्यासाठी संबंधित प्रशासनाने तातडीने लक्ष घालावे अशी जोरदार मागणी होत आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी अजित कांबळे, बोरगाव.